सामाजिक नियमांना जीवनाचे अविभाज्य घटक बनवा, असं आवाहन जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक संगीता पाटील यांनी केलंय.
माता, पिता आणि गुरुजन हे नेहमी आपलं चांगलं व्हावं यासाठी सल्ला देत असतात, म्हणून सदैव त्यांच्या आज्ञेत राहा. सध्याचं वास्तव्य हे भयानक आहे. समाजानं आपल्यासाठी जे सामाजिक नियम घालून दिलेले असतात, त्या सामाजिक नियमांना आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनवा. समाजात वावरताना सामाजिक नियमांचं पालन करा. सोशल मीडियापासून सावध राहा आणि उत्तम निर्णयक्षमता अंगी बाळगा, असं प्रतिपादन वरिष्ठ पोलीस निरीक्षक संगीता पाटील यांनी केलं. सोलापुरातील दयानंद काशीनाथ आसावा प्रशालेतर्फे आयोजित कलाविष्कार 2026च्या उद्घाटन समारंभाप्रसंगी त्या बोलत होत्या. या समारंभाच्या अध्यक्षस्थानी दयानंद शिक्षण संस्थेचे प्रशासक तथा माजी प्राचार्य डॉक्टर विजयकुमार उबाळे हे होते. यावेळी व्यासपीठावर मुख्याध्यापिका मनीषा पाटील, पर्यवेक्षिका सुनीता गवळी, कलाविष्कारच्या कार्याध्यक्षा महानंदा चिक्कळ्ळी, संतोष हंपे, पुष्पा शहाणे, अस्लम चांदा, प्रकाश जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थ्यांचा विकास हेच प्रशालेचं मुख्य ध्येय असून पालकांनी देखील प्रशालेच्या उपक्रमात योगदान द्यावं, असं आवाहन डॉक्टर विजयकुमार उबाळे यांनी केलं. प्रारंभी प्रमुख अतिथींच्या हस्ते दीपप्रज्वलन करून समारंभाचं उद्घाटन करण्यात आलं. मुख्याध्यापिका मनीषा पाटील यांनी प्रास्ताविक केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन स्मिता हुमनाबादकर, रवी सुरवसे, रिचा वड्डेपल्ली, गायत्री करदास, ज्ञानेश्वरी केत, श्रावणी खरात यांनी केलं. महानंदा चिक्कळ्ळी यांनी आभार मानले. या कलाविष्काराची सुरुवात स्वागत गीतानं झाली. गणेशवंदना, श्रीकृष्ण राधा, वीर शिवाजी, शंभूराजे यावरील नृत्य तसंच देशभक्तीपर नृत्य, राजस्थानी नृत्य, गरबा, भरतनाट्यम अशा विविध कलाकृतींचं विद्यार्थ्यांनी उत्तम सादरीकरण केलं. 255 विद्यार्थ्यांचा या कलाविष्कारात सहभाग होता. श्रावणी पवार हिच्या नेत्रदीपक लाठीकाठी प्रकारानं कार्यक्रमाची सांगता झाली. हुतात्मा स्मृती मंदिरात आयोजित या कार्यक्रमाला विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.